लहानपणापासूनच आपण आपल्या आईला, घरच्यांना तुळशीची पूजा करताना पाहिलंय. असं म्हटलं जातं की ज्या घरात तुळशीची नित्यनियमाने पूजा होते त्या घरातून दुःख, दारिद्र्य आणि रोगराई कायमचीच निघून जाते. पण तुम्हाला माहितीये का, तुळशीच्या पूजनात आपण जर 3 खास गोष्टींचा समावेश केला तर त्या पूजेचं पुण्य आणि लाभ दुपटीने वाढतो. तुमच्या आयुष्यात धन, सौख्य आणि शांतीचा प्रचंड लाभ होईल. तुळशी वृंदावनाच्या आजूबाजूचा परिसर नेहमी स्वच्छ आणि पवित्र ठेवावा, कारण तुळशीमुळे वातावरण स्वच्छ होतं. ते वातावरण देवी देवतांनाही आकर्षित करतं आणि त्यामुळे तुळशीच्या आसपासच्या परिसरात सतत देवी देवतांचा वास असतो असं म्हणतात. त्यामुळे तुळशीच्या भोवती साचलेली धूळ, पालापाचोळा, प्लास्टिकच्या वस्तू, न वापरलेले दिवे, कागद किंवा इतर घाण कधीच ठेवू नये. तो परिसर दररोज पाणी टाकून स्वच्छ ठेवावा. शक्य असेल तर सकाळी अर्ध्या कपात पाणी, एखादा फुलाचा हार किंवा गंध लावून तुळशीला वंदन करावं. तुळशी वृंदावन हे शोभेची गोष्ट नसून एक शक्तिशाली ऊर्जा केंद्र आहे. याची जाणीव ठेवून तिच्या भोवतीचा परिसर आपण सदैव पवित्र, स्वच्छ आणि आनंददायी ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. दुसरं म्हणजे कोणत्याही शुभ कार्याच्या वेळी तुळशीच्या कुंडीतील माती कपाळाला लावावी, कारण तुळशी जेवढी पवित्र तेवढीच तिची डहाळी, फांद्या, मंजिरी आणि माती देखील तेवढीच पवित्र मानली जाते. त्या मातीत तुळशीची मुळं रुजलेली असतात, म्हणून तुळशीच्या रोपात अकारण वाढलेले तण उपटून फेकून न देता ते गवत एका कागदाच्या पुडीत बांधून आपल्या तिजोरीत ठेवावं, कारण त्या अकारण वाढलेल्या गवतालाही लक्ष्मीचा वरदहस्त प्राप्त होतो आणि ते गवत आपल्या मिळकतीबरोबर ठेवल्याने धनवृद्धीही होते असं म्हणतात. तिसरं म्हणजे तुळशीजवळ रोज संध्याकाळी दिवा लावावा आणि दिव्याच्या खाली आपण मंगल कलशाखाली ठेवतो तशी धान्याची छोटीशी राशी रचावी आणि त्यावर दिवा ठेवावा आणि वृंदावनाभोवती एखादी लहान रांगोळी काढावी. ते दृश्य पाहून माता लक्ष्मी प्रसन्न होते असं म्हणतात. रोजच्या देवपूजेत तुळशीदलाबरोबरच मंजिरी असेल तर कृष्णाचा आशीर्वादही प्राप्त होतो असंही सांगितलं जातं, कारण कृष्णाला तुळशीची मंजिरी खूप प्रिय आहे. तुळशी ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे असं म्हणतात. तुळशीचा विवाह भगवान विष्णूंच्या शाळीग्राम रूपाशी झाल्यामुळे भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी तुळशी अर्पण करायला हवी. तुळशीचे पावित्र्य एवढे आहे की कितीही पंचपक्वानाची थाळी असली तरी देखील तुळशी दलाशिवाय तो नैवेद्य पूर्ण समजला जात नाही. तुळशीच्या छोट्याशा पानाने नैवेद्याला पूर्णत्व येतं आणि त्या भोजनात प्रसादत्व उतरतं. तीर्थात सुद्धा तुळशीचं पान घालून मगच ते तीर्थ प्राशन केलं जातं.
रोज सकाळी तुळशीची 2 पानं चावून खाल्ली तर सर्व प्रकारच्या रोगांना कायमचं दूर ठेवता येतं, असा तुळशीचा महिमा आहे. हे नियम जर आपण पाळले तर आपल्याला तुळशी मातेचा, लक्ष्मी मातेचा आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो आणि आपलं सर्व दुःख दारिद्र्य दूर होतं. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुमचा प्रश्न तुम्ही लिहू शकता. त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.